चला मित्रांनो, अतुल मी Atul Gaikwad, आजच्या हॅबी ब्लॉगमध्ये तुमच्या अ, तुमचं अ, स्वागत आहे मित्रांनो. तर अ, आत्ताचा ब्लॉग आपण चालू आहे आता वजराई धबधब्याच्याकडे. वजराई धबधबा तुम्हाला आता तिथे गेले की मी, हा किती किलोमीटर राहिलाय वजराई? किती आहे? वा, सातारा या ठिकाणावरून वीस किलोमीटर आलाय वजराई. आणि मित्रांनो पोहोचणार आहे लवकरात लवकर. तिथे गेले की पुढचा ब्लॉग मी टाकेलच, पण हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, कंटिन्यू बघा. हा फक्त गाडीतला ब्लॉग बनवला एक मग. चला मित्रांनो, चला आपण वजराई धबधब्याकडे चाललोय. चला मित्रांनो, तर आता आपण काय केलंय, साताऱ्यातून पुढे चाललोय आणि प्लॅन ठरलाय कुठं, वजराई. वजराई या धबधब्याकडे चाललोय आणि तिथे गेल्यानंतर आपण फोटोशूट करणार आहेत, व्हिडिओ काढणार आहेत, नाचणार आहेत, गाणार आहेत, सगळी मौज मजा करणार आहेत. पण आता काय आहे, अं, जास्त माहितीचे माणसं म्हणजे इकडली फक्त अक्षय मोरेच आहे एकटाच, आणि आहेत तशी बाकीची बी दोघं तिघं. पण आता कसं आहे, जवळजवळ साताऱ्यातला ती रहिवासी आहे, जिल्हा त्याचा आहे, कदम आहेत आणखीन, अं, विकास गेसगे बी आहेत फलट, पण त्यांचं कसं आहे थोडंसं लांब पडतंय जरा गाव. पण चढावड लागली दोघा तिघात की मला माहिती आहे, इकडे जाऊ तिकडे जाऊ. आता आपण चाललोय. हा, आणि निलेश कुमारला सगळ्यात जास्त माहिती आहे. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की निसर्गाचं सौंदर्य तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की निसर्गाचं सौंदर्य म्हणजे काय असतं. मित्रांनो पुढं बघा, ह्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला असं दिसत असेल निसर्ग म्हणजे काय चीज आहे. आपण घरात बसतो, नुसतं काम करतो, धंदा करतो, पैसा कमवतो, पण येणारा पैसा जाणारच आहे. पण आयुष्यासाठी, आनंदासाठी जो क्षण असतो, पैसा जो खर्च करायचा असतो तो कायच्या म्हणजे हजार रुपये जर कमवत असलो तर त्यातले दहा टक्के तरी आपण आपल्या आयुष्यासाठी खर्च करायला पाहिजेत. कारण बाकीचे तर पैसे आपण सेव्हिंग करणार आहे, जीवनात उपयोग करणारच आहेत, पण स्वतःसाठी काहीतरी जगलं पाहिजे. म्हणून आज आम्ही सगळेजण फिरायचा प्लॅन केलाय आणि फिरायला चाललोय. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की सातारा जिल्ह्यामध्ये वजराई इथं एक धबधबा आहे मोठा. तर मित्रांनो ह्या बाजूचं लोकेशन तुम्हाला दाखवतोय. सकाळ सकाळ आता एक व्यायाम करतायत ब्रिजवरती, आणि पुढे बघा उंच असा डोंगर आहे. आता या अजिंक्यतारा किल्ल्याच्या जवळ आम्ही चाललोय आता, आणि अजिंक्यतारा किल्ल्याच्या जवळून चाललोय. रस्ता खूप सुंदर आहे, डोंगर आहेत, साईडला दऱ्या पण आहेत, मोठे मोठे दऱ्या आहेत. आणि ड्रायव्हिंग करतायत Jitendra Kamble, super ambulance driver आहेत, काय अडचण नाही. ॲम्ब्युलन्स तुम्हाला माहितीच असेल की ॲम्ब्युलन्स कशी चालवली जाते. जर पेशंटची इमर्जन्सी काय असेल, पेशंटला तातडीनं दवाखान्यामध्ये जर ॲडमिट करायचं असेल तर ड्रायव्हरची खरंच तिथं खूप मोलाची म्हणजे गरज पडलेली असते. आणि ड्रायव्हर तसा कर्तबगार पाहिजे तरच ॲम्ब्युलन्स लवकरात लवकर त्या पेशंटला दवाखान्यामध्ये पोच करते. तसेच एक्सपर्ट ड्रायव्हर आहेत. पाठीमागं आमचं पी ओचे मास्टर आहेत, अं, सूरज नाळे आणि लाल टी शर्टचे चाहते अक्षय मोरे हे पण आहेत. आता सगळ्यात पाठीमागं तुम्हाला मग आम्ही म्हणलं होतं की उलटी फॅन, आता त्यांना आणि झालेली नाही उलटी, ते त्यांनी रॅबन टाकलाय. अं, बघितलंच असेल. पाठीमागं आहेत अं, राजसाहेब, वा डोळे बिळे दिसत नाहीत त्यांचे. आणि इकडे निलेश कुंभार. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की फिरायला जाणं, आणि मी स्वतः राहिलो सांगायचं मी. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आयुष्यामध्ये फिरायला जाणं सगळ्यात गरजेचं असतं. लवकरात लवकर आम्ही वजराई धबधब्याजवळ पोहोचणार आहे. तिथं तिथला वेगळा व्हिडिओ आम्ही टाकणार आहे आणि तिथं गेल्यानंतर जो व्हिडिओ आम्ही टाकतो तर तुम्ही अवश्य बघाच. पण हा एक छोटासा ब्लॉग गाडीमध्ये आम्ही बनवतोय. चला मित्रांनो, आपण आता परत एकदा पुढचं लोकेशन तुम्हाला दाखवतोय. हे जितेंद्र कांबळे आणि हा आता पुढचा मार्ग आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आयुष्यामध्ये फिरणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मला सांगायचं आहे.